Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
या ठिकाणी काहीच विषय नाही. दुसऱ्या पक्षाचा पदाधिकारी ह्या ठिकाणी
नको टाकू, टाकू नको, घ्या, घ्या.
नको.
बोला, बोला, बोला. अरे, काय झालं होतं दादा नेमकं? काय झालं होतं?
या ठिकाणी दुसऱ्या पक्षाचा पदाधिकारी या ठिकाणी आतमध्ये आम्हाला दिसला, त्यामुळं त्याला आम्ही त्या ठिकाणी सांगितलं की या ठिकाणी आमच्या पक्षाची बैठक आहे, तू काही या ठिकाणी थांबू नको, त्याला त्वरित बाहेर काढा. त्यामुळे इथे गोंधळ झाला. बाकी दुसरा कोणताही या ठिकाणी
कुठल्या पक्षाचा होता तो? कोण कोण कुठल्या पक्षाचा?
काय कुठल्या राष्ट्रवादी का कुठल्या पक्षाचा आहे, आम्हाला असं वाटतं राष्ट्रवादी पक्षाचा आहे.
कुठल्या गावात?
तो कर्जत तालुक्यातला आहे.
नगरमधले आहेत का?
नगरमधला कर्जत तालुक्यातला आहे, त्याला ओळखतो आम्ही. तो शरद पवार गटातला आहे आणि तो या ठिकाणी कसं काय आला, त्यामुळे आम्ही या ठिकाणी हे केलेलं आहे.
आमचं कामच आहे ते, आमचं कामच आहे. तो इसा इसा केलाय पुढे, इसा केलाय पुढे. जेवणावरून झालं एवढं कळलं. गपरे थांबतो. अरे इकडे घे ना, इकडे घे ना. वाद कशावरून झाला काय कळलं?